नमस्कार, माझ्या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण एकदम झटपट तयार होणारी आणि एकदम चविष्ट अशी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तर शेवग्याच्या शेंगाची भाजी असो किंवा कुठल्याही भाज्या असो, भाज्या तर प्रत्येकालाच बनवता येतात, पण प्रत्येकाची पद्धत थोडीशी वेगळी असते. तर अशाच एका सोप्या पद्धतीने एकदम घरगुती मसाले वापरून एकदम चविष्ट अशी शेवग्या शेंगाची भाजी कशी बनवायची याची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवलेली आहे. आणि ही भाजी इतकी छान झालेली आहे, नुसतं बघताच तोंडाला पाणी येईल एवढी छान ही भाजी झालेली आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवली ना, मी गॅरंटी देऊन सांगते, ज्यांना शेवग्याच्या शेंगा आवडत नाहीत ना ते सुद्धा आवडीनं बोटं चाटून पुसून खातील एवढी छान आणि एवढी चविष्ट आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. नुसत्या वासाने सुद्धा खावीशी वाटते एवढी छान भाजी झालेली. चला तर लगेच आपण बनवायला सुरुवात करूया. तर हे शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवण्यासाठी ना मी इथं हे पावशेर म्हणजेच 250 ग्रॅम इथं शेवग्याची शेंग घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने याला कट करून घेतलेले आहे. आणि याच्यावरची जे साल असते ना ती काढून घ्यायची अशी, म्हणजे शेवग्याच्या शेंग खाताना साल दाताखाली येत नाही. तर अशा पद्धतीने काढून घेतलेली याची साल. आणि ह्या शेंगा आपल्याला अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने सगळ्या शेंगा एकसारख्या आकारामध्ये अशा कट करून घ्यायच्यात आणि ह्या शेंगा आपल्याला नंतर धुवून घ्यायच्यात. आता सगळ्यात अगोदर भाजी बनवण्यासाठी गॅसवर ते कढई गरम करायला ठेवायची आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे आपले तेल टाकून घ्यायचे. तेल नीट गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि जिरे चांगले असे तडतडून घ्यायचे. आता जिरे नीट तडतडल्यानंतर लगेच एक मीडियम आकाराचा कांदा मी असा बारीक कट करून घेतलेला आहे, तो या तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि कांदा मस्त लालसर रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. सतत हलवत राहायचं म्हणजे सगळ्या बाजूने हा कांदा सारखा असा भाजला किंवा तळला जातो तेलामध्ये. तर व्यवस्थित हा कांदा आपण आता लाल होईपर्यंत परतून घेऊया. तर बघू शकता त्याला कांदा हलकासा परतलेला, याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर लगेच मी इथं 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसूण असा बारीक मिक्सरला फिरवून घेतला होता, तो टाकून घ्यायचा आहे. तर तिखटचं प्रमाण तुम्ही थोडंफार तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. मी इथं थोडंसं लाल मिरची पावडरसुद्धा वापरणार आहे, त्यामुळे इथं 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता ह्यासुद्धा मिरच्या व्यवस्थित थोड्याशा तेलामध्ये तळल्यानंतर लगेचच मी इथं अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतलेले आहे. आता तुम्हाला फक्त लाल मिरची पावडर किंवा फक्त हिरव्या मिरचीसुद्धा करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. आता व्यवस्थित हे तळल्यानंतर ह्या तेलामध्ये व्यवस्थित थोडंसं परतल्यानंतर लगेचच इथं मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो असा बारीक कट करून घेतला आहे, तोसुद्धा टाकून घ्यायचा आहे. आता हा टोमॅटोसुद्धा आपल्याला ह्या तेलामध्ये नीट असा परतून घ्यायचा आहे आणि मस्त असा मऊ होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकदम पटकन हा टोमॅटो तेलामध्ये मस्त असा मऊ होतो. तर बघू शकता इथं मस्त असा टोमॅटो शिजलेला आहे. लगेच याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकून घ्यायची. त्यानंतर छोटा अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तर गरम मसाल्यासुद्धा प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता.
त्यानंतर 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. एकदम थोडेसेच मसाले वापरून एकदम छान अशी आपली भाजी बनवून तयार होते. अजिबात कुठले महागाचे किंवा कुठले भारी मसाले टाकायचे अजिबात गरज लागत नाही. फक्त ह्याच घरगुती मसाल्यामध्ये इतकी छान भाजी होते ना, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, एकदा तुम्ही अशा पद्धतीने बनवली ना, हमेशा सारखं सारखं ह्याच पद्धतीने बनवताना एवढी छान आपली भाजी बनवून तयार होते. आता नीट मसाले या तेलामध्ये परतल्यानंतर लगेच आपण कट करून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा स्वच्छ अशा धुवून याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात अशा पद्धतीने. तर शेवग्याच्या शेंगा त्याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर नीट या मसाल्यामध्ये आपल्याला 1.5 ते 2 मिनटं अशा मसाल्यामध्ये परतून घ्यायच्यात. त्या तेलामध्ये या मसाल्यामध्ये व्यवस्थित या शेंग परतल्यानंतर छान अशी याची चव लागते. खूप छान अशा पद्धतीने याची टेस्ट येते या शेंगाची. अशा पद्धतीने 1 ते 1.5 मिनटं आपल्याला असं सतत हलवत राहायचं आणि मीडियम गॅसवरती अशा शेंग आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे. असं केल्यामुळे मस्त अशा शेंगाला एक मस्त अशी चव येते. त्यामुळे अशा पद्धतीने 1.5 ते 2 मिनटं अशाच या मसाल्यामध्ये ही शेंग आपल्याला सतत हलवून अशी परतून घ्यायची अशा पद्धतीने. तर नीट परतल्यानंतर लगेच आपल्याला याच्यामध्ये 1 ग्लास इथं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला किती पातळ भाजी बनवायची या अंदाजाने तुम्ही इथं पाणी टाकू शकताय. तर मी इथं 1 ग्लास पाणी टाकून घेतले. आता मला ही भाजी आणखी थोडीशी पातळ बनवायची आहे, त्यामुळे मी आणखी अर्धा ग्लास याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. तर तुम्ही तुमच्या किती पातळ करायची किंवा किती घट्ट याच्या अंदाजानुसार पाणी टाकू शकता. तर मी इथं आणखी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे, म्हणजे मी इथं 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे. आता व्यवस्थित हे सगळं एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता नीट मिक्स केल्यानंतर आपल्याला लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ हे चवीनेच टाकायचं आहे अशा पद्धतीने. तर मीठ टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित त्याला असं हलवून घ्यायचं, नीट असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून ह्या शेंगा अशा मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर याला झाकण ठेवून हे शेंगा पण शिजवून घेऊयात. तर बघू शकता इथं थोड्या वेळानंतर मी इथं झाकण काढून बघितलेले आहे. तर झाकण काढून बघितल्यानंतर हे शेवग्याच्या शेंगा अशा अर्धवट शिजलेले आहेत. बघू शकता असं जोरात दाबलं तर असं जोरात दाबायला लागतं, म्हणजे शेंग अशी शिजल्यासारखी वाटते, म्हणजे अर्धवटच शिजवून घ्यायचे. आणि लगेच आपल्याला ह्या स्टेपमध्ये इथं 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जर जास्त घट्ट भाजी पाहिजे असेल तर तुम्ही आणखी थोडासा शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये टाकू शकता, पण मी थोडीशी पातळ भाजी ठेवणार आहे, त्यामुळे फक्त 2 ते 3 चमचे इथं शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. तर शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि हा शेंगदाण्याचा कूटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर मी जास्त ही घट्ट नाही करणार आहे भाजी, त्यामुळे इथं 2 ते 3 चमचे टाकून घेतले. नीट असा मिक्स करायचं आहे आणि परत एकदा याच्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं व्यवस्थित ही भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे ह्या शेंगाही आणखी मस्त मऊ अशा शिजल्या जातील आणि शेंगदाण्याचं कूट पण मस्त शिजेल आणि भाजीची चव मग छान अशी लागेल.
तर बघू शकता इथं 2 ते 3 मिनिटानंतर मी आता गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आपल्या शेंगा अशा मऊसूद अशा शिजलेल्या आहेत आणि किती छान ही भाजी झालेली बघू शकता. अगदी बघता क्षणी तोंडाला असं पाणी सुटेल एवढी छान आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आणि जेवढी छान दिसते ना तेवढीच एकदम चविष्टसुद्धा झालेली आहे. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही जर अशा पद्धतीने केली ना, ज्यांना शेवग्याच्या शेंगा आवडत नाही ना ते सुद्धा एकदम बोटं चाटून पुसून खातील एवढी छान आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आणि अगदी घरगुती पदार्थ किंवा घरगुती साहित्य वापरून ही भाजी आपण तयार केलेली आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कशी वाटली ना माझी रेसिपी तुम्हाला आजची मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, एकदम चविष्ट अशी लागते. नक्की एकदा अशा पद्धतीने ट्राय करा आणि प्लीज जर रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा. तुम्ही एक लाईक केल्यामुळं मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन भेटतं. त्यामुळं रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.